जय श्रीराम. आजच्या व्हिडिओमधून मी तुमच्यासाठी एक खास गोष्ट घेऊन आली आहे. कोणती गोष्ट असेल बरं? आता एकच फॅड चालू आहे की डाएट करायचं आहे, मला बारीक व्हायचं आहे, मला स्लिम ट्रीम दिसायचं आहे, मला शिल्पा शेट्टीसारखं बारीक व्हायचं आहे. खरंच शिल्पा शेट्टीसारखं आपल्याला होता येईल का? त्यासाठी ती काय काय करते हे तुम्हाला माहिती आहे का? अजिबात नाही. कारण ते इतकं डाएट, हां डाएट डॉक्टर आहेत, I know, पण मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, प्रत्येक डाएटकडे गेला की तो त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार तो डाएट सांगतो आणि ते खाणं आपल्याला आवडत नसताना आपण ते खातो, मग त्याचा बॉडीवर काय परिणाम होणार? तुम्ही बारीक होताय तर होताय, पण कृश दिसायला लागताय. बघा, हे फॅट खूप आले. आत्ताच्या कॉलेजच्या पोरी तर डाएटच्या नावाखाली जेवण इतकं कमी जेवतात की त्यांना बसमध्ये उभं राहायला ताकद राहत नाही. मग ह्या मुलींच्याकडनं नॉर्मल डिलिव्हरी आपण कशी अपेक्षित करणार आहोत? हेच फॅड तुम्हाला काढून टाकण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. अरे तुम्ही कसे आहात, जसे आहात तसे दिसा. कशाला पाहिजे मी जाड झालोय, माझं पोटच सुटलंय किंवा माझे गालच फुगलेत, मला ही जाडीच कमी करायची आहे. एक लक्षात ठेवा, आपण जन्माला आलोय म्हणजे मृत्यू सोबत घेऊन आलोय, बरोबर आहे? बघा, आपण एक ना एक दिवस जाणार आहे. आणि आता असा काळ राहिलेला नाही की पूर्वी माणूस शंभर शंभर वर्ष जगायचा. ऐंशीव्या वर्षी आता आपण मरतेली लोकं पाहतो आणि थोड्या दिवसानं हा रेट कमी होत चाललाय. सत्तरीला लोकं मरतेली दिसत आहेत. आमच्या समोर जवळजवळ आता बावन्न वर्षाची माणसं सुद्धा जात आहेत. मग मृत्यू आहे आपल्यासोबत. मग ह्या लाईफमध्ये आपल्याला जे जे मिळतंय ते एन्जॉय करायला शिका. मी असं नाही म्हणत की तुम्ही रोजच चीज बर्गर खा, पिझ्झा खा, मान्य आहे, कधी तर खायला काय हरकत आहे हो. जिभेचे चोचले आपण जगतो कशासाठी? पोटासाठी. मग आपण तेच न खाणं, प्रत्येक गोष्ट खायची कमी करणं. आता आपल्याला मोबाईलचं एक वेड लागलंय, त्याच्यावर छान छान रील्स असं अगदी बोटानं सरकवत असतो. त्या बोटानं सरकवताना बरेच डाएट प्लॅन येतात आणि त्यात सांगतात की उकडलेला बटाटा, बटाटा नाही आहे सॉरी, उकडलेले कडधान्य खावा, मोड आलेले खावा. तुम्हाला आवडतं का हो हे खायला? मी असं नाही म्हणत की तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी नका घेऊ, कारण तब्येतीची काळजी घेऊनच प्रत्येक जे जे आवडते ती गोष्ट खावा, पण कुठलीही गोष्ट अति प्रमाणात करू नका, कारण अति केलेल्या ठिकाणी माती होते, जिथं अति असतं तिथं विष हे निघतंच.
हा, बासुंदी आवडते, एक वाटीभर खायला काय हरकत आहे, खा. त्याच्यासाठी चाला, अगदी छोटे छोटे हलके फुलके व्यायाम करा, चालणं ठेवा. हां ठीक आहे, मी तुम्हाला परत व्यायाम सांगत नाही आहे, पण हे जे शरीर आहे ते आता कसं झालंय, बैठे काम झालंय. पूर्वी कसं शेतकरी शेतात जायचा, राबायचा, त्यामुळे त्याला कचकून भूक लागायची. आपण एकाच ठिकाणी बसतो आणि आपल्याला भूक लागत नाही आणि आपण जे खातो ते मग पचत नाही. शेतकरी खाल्लेलं पचवायचा. जवळजवळ मी ऐकल्याप्रमाणे पूर्वीचे राजे, जे शिवाजी राजे, संभाजी राजे वगैरे आपण जे जे राजे ऐकत आलो, त्यांचं जेवण खूप होतं, कारण ते चोपन्न चोपन्न किलोची ढाल उचलत होते. आता आपल्याला चार किलोची बाजाराची पिशवी उचलत नाहीये. मग तुम्ही सांगा बरं की डाएट करा, पण ते प्रमाणात करा, पण जिभेला स्वतःला जे खाऊ वाटतंय ते खा. सोनाली बेंद्रे एक उदाहरण सांगते, ती खूप छान डाएट फॉलो करत होती, मग का कॅन्सर झाला तिला? आता आपण अक्षराचं एक सिरियल पाहायचो, तिला कॅन्सर झालाय. मग त्या ह्या ही लोक जी डाएट करून स्लीप ड्रीम आहेत, मग का कॅन्सर झाला, मग का मृत्यूच्या जवळ पोचतायत ते? हे बघा, त्या ईश्वरानं तुमचं येणं निश्चित केलंय, तसं जाणंही निश्चित केलंय. मग त्याला द्या ना तो सगळा अधिकार. निसर्ग निसर्गात फिरा, ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या करा, जेणे तुम्हाला हो त्रास होणार नाही, मनाला त्रास होणार नाही. समजा आपण डाएट फॉलो केलो, उकडलेलं कडधान्य खायचं आहे, किती इच्छा होत्या सांगा बरं खायची, होत नाही. खरं तर अन्नाचा मनाशी खूप संबंध असतो. एखादं अन्न खाताना आपण अगदी प्रसन्नतेनं खाल्लं तर ते आपल्याला पचतं, आपल्याला शरीराला लागतं. मग हे डाएटचं अन्न खातानाच खाऊ वाटत नाही, मग ते थोड्या प्रमाणातच जातं आणि आपली शरीर दुर्बल बनवत जातात. कशाला लाज पाहिजे हो जाडीची? जाडी झाली ना, हां खरं आपल्या हाईटनुसार तुमची जाडी पाहिजे योग्य. हां, कमी जास्त एक दोन किलो वर झाली तर मग तरी का त्रास करून घेताय? आता मुली, मी आमचंच घरचंच उदाहरण देते की मुली जाड व्हायच्या नादात जेवण कमी करतात. अहो त्यांना जरा ऑफिसचं काम केलं की थकल्यासारख्या दिसतात. पूर्वीच्या बायका पहाटे उठून धान्य दळायच्या, दिवसभर रांधावाडा उष्टी काढा, रात्री दहा दहा वाजेपर्यंत काम करायच्या, तरी त्यांचा संध्याकाळी रात्री चेहरा हसराच असायचा. आपलं होतं का असं? अजिबात नाही, कारण आपण पौष्टिक तर खातच नाही. जे साधं होतं ते सोनं होतं. भाजी, भाकरी, ताक, दही, दूध. आता बरेच लोक सांगतात जे पांढरं आहे ते पण सोडा. मग दूध आलं, त्यात साखर आली. हां, साखर शरीराला हानिकारक आहे, मान्य आहे. खरं जे हानिकारक आहे मी ते तुम्हाला खाऊ नका असं सांगते, पण जे शरीराला पाहिजे ते खा ना. तुम्हाला आज वाटलं पिऊया वाटीभर बासुंदी, प्या, पचवा, थोडंफार चाला, चांगलं चांगलं खा, ताजं खा. फ्रीजमध्ये ठेवून खाण्यापेक्षा ताजं आहे तोपर्यंत संपवा, उरलेलं गरिबांना देऊन संपवा. चांगलं नेहमीच चांगलं होतं आहे, वाईट केलं वाईटच होतं आहे. मी कित्येक व्हिडिओमधून आपल्याला सांगत असते, म्हणून मी एकच सांगते आत्ताच्या मुलींना, मुलांना, ज्या स्त्रिया आहेत, ज्या डाएटच्या मागे लागलेल्या आहेत, ज्या वेगवेगळ्या रील्स बघतात, त्यानुसार व्यायाम करायला जातात, असं सुद्धा झालं की व्यायाम करताना एखाद्याचा जीवसुद्धा गेलाय. तुम्ही असे व्यायाम नक्काच करू. जे अगदी जेवल्यावर एक शतपावली करा, थोडा व्यायाम, जिने चढणे, अगदी सोपे सोपे, अगदी शरीराला त्रास होईल इतका व्यायाम कुणी सांगितलाय करायला? दिसलं पोट तर दिसलं. तर आपण आपल्या स्वतःच्या मनाला आपल्याला काय पाहिजे हे ठरवा. आयुष्य एकदाच मिळतंय, भरभरून जगायचा प्रयत्न करा. जे काय खाऊ वाटतं खा, बिनधास्त खा. मात्र कुठलीही गोष्ट अति केली की तिथं ती माती होते, तिचं विष बनतं. गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, त्यांना जरा फॉलो करा. हा ध्यान शांत चित्त करून देवारात एखाद्या मूर्तीकडे एकटक बघत बसा. ध्यान करताना पण मनाला अगदी जबरदस्तीनं ताणून ओढून आणू नका, शांत राहा. ह्या टी व्ही मोबाईलच्या नादात आपण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष तर करतोयच करतोय, मात्र त्याचे परिणाम आपल्याला आजार चालू झाल्यानंतर दिसायला लागतात. म्हणून एकच सांगणं आहे की डाएट करा, पण अति कुठलं करू नका, तिथं माती होईल. एक लक्षात ठेवा, त्याचं बोलावणं येणार आहे. बाजारात कुठंही अमृत मिळत नाही की ते पिलं आणि मी चांगली राहीन, स्लिम ट्रिम राहीन, काही नाही, ते स्वतःवर आहे. म्हणून चांगलं खा, ताजी भाकरी खा, ताजं लोणी खा, तूप खा. पूर्वीची लोकं हे सगळं साधं साधं खाऊन दणकट होती, चोपन्न किलोची ढाल उचलत होती. आज आपल्याला पाच किलोचं सामान उचलताना हात दुखतात. हा विचार करा आणि स्वतःला चांगलं बनवा. डाएटच्या नावाखाली स्वतःच्या जिभेला किंवा शरीराचं हाल नका करून घेऊ. जे खाऊ वाटतं ते योग्य प्रमाणात खाच. बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेलच, तर माझ्या व्हिडिओ जे जे कोणी पाहत असाल त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चांगलंच सांगणार, चांगलंच ऐका, चांगलंच होईल, चांगलंच होणार. बाय.